नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जमाते हिंद या प्रोग्रामच्या माध्यमातून धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये पवन राजे कॉम्प्लेक्समध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी डॉक्टर पारनेरकर साहेब, ज्यांनी संत तुकारामाची गाथा अभ्यासलेली आहे, कुराण अभ्यासलेला आहे आणि इतर समाजाला, सर्व जाती धर्माला एक प्रेमाचा संदेश आणि एकोपाचा संदेश देण्यासाठी ते पूर्ण देशभर जनतेला, मानवतेला मार्गदर्शन करत हिंडत असतात. ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, आजची या देशातली परिस्थिती कशी आहे?
आज आपल्या देशामध्ये काही लोक, मूठभर लोक सगळ्या समाजामध्ये द्वेष, घृणा, मत्सर पसरवण्याचा आणि समाजा समाजामध्ये आग लावण्याचा प्रयत्न करत आहे. हे जरी वास्तव असलं तरी समाज मात्र त्यांना दाद द्यायला तयार नाही आणि समाज आजही एकजूट आहे. आजच्या जमाते इस्लामी हिंद धाराशिवने आयोजित केलेल्या ईद मिलनाच्या या कार्यक्रमामध्ये सर्व धर्मीयांनी, सर्व धर्मीय बंधू भगिनींनी, स्त्रियांनी सुद्धा जी उत्स्फूर्त हजेरी लावली ती साक्ष देत आहे की समाजामध्ये अद्यापही बंधुभाव, सलोखा तो टिकून आहे. मात्र तो टिकून आणखी वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा ईद मिलनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला.
भाजपाचे लोक पूर्ण देशामध्ये जाती धर्माचं राज्यकरण करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. अशा लोकांना तुम्ही काय संदेश देणार सर्वसामान्य भारतीयांना?
सर्वसामान्य भारतीयांना असा संदेश देऊ मी नाही, संतांनी संदेश दिला, पैगंबरांनी संदेश दिला की लोक काय करतायत त्यांच्याकडे लक्ष न देता आपण जोडण्याचं काम करूया. जे लोक आग लावतायत, जे लोक द्वेष पसरवतायत, जे लोक घृणा पसरवतायत, त्यापेक्षा आपण काय करत आहोत? आणि निश्चितपणे आपण जर जोमाने जोडण्याचं काम केलं तर हे जे त्यांचं काम आहे त्याला कदापि यश येणार नाही. समाज त्याला भीक घालणार नाही त्यांच्या प्रयत्नांना आणि या देशामध्ये समता, बंधुभाव ही कायम राहील निश्चितपणे जर आपण प्रयत्न केले तर. तर समाजाला एक हेच कळकळीची विनंती आहे की तोडणाऱ्यांच्या बरोबर उभे राहू नका, जोडणाऱ्यांच्या बरोबर उभे राहा आणि माणसं जोडायचं काम करा. धर्म माणसं जोडतो तो धर्म आहे आणि माणसं तोडतो तो मुळात धर्मच नाही येतो. ही धर्माची व्याख्या समजून घ्या, संतांनी सांगितलेली. अरे वारकरी संतांमध्ये आपण संप्रदायामध्ये 18 पगड जातीचे लोक होते ना, 18 पगड जातीचे लोक नाही, मुस्लिम सुद्धा होते, सजन कसाई होता. आपण पाहतो की सावता कोण तर माळी, गोरोबा कोण तर कुंभार, नामदेव कोण तर शिंपी, तुकोबा कोण तर कुणबी. हे सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आपल्याला समतेचा, बंधुत्वाचा, न्यायाचा, नीतीचा संदेश दिलेला आहे. आणि आपण कोणत्या धर्माच्या लोकांचा ऐकतो? धर्म कोणता आहे मग? हा धर्म आहे वारकऱ्यांनी जो सांगितला तो, की हे सांगतायत हे वाद लावणारा तो धर्म आहे. आपण आपली सत्सद विवेक बुद्धी वापरून धर्म खरा कोणता हे समजून घेतलं पाहिजे आणि खऱ्या धर्माच्या बाजूनं उभं राहिलं पाहिजे. म्हणून तुकोबांनी म्हटले, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरून खऱ्या देवा. खऱ्या धर्माला विसरले आणि आंधळ्यासारखं कोणाच्याही मागं चालले. असं करू नका. सुज्ञ माणसाचं हे काम नाही, समजदार माणसाचं हे काम नाही. आणि आपली घटना, आपलं संविधान समतेवर उभं आहे, बंधुत्वावर उभं आहे, स्वातंत्र्यावर उभं आहे, न्यायावर उभं आहे. आणि आपण रोज शपथ खाल्ली ना रे, प्रतिज्ञा केली ना आपण, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि या प्रतिज्ञेला ही शपथ जी खाल्ली रोज, तिला कलंक लावता, काळं फासता, द्वेष पसरू, हे योग्य नाही. निदान या प्रतिज्ञेचं तरी भान ठेवा. आणि हे वास्तव आहे. आज विज्ञानानं निवळ कुराणाचं तर म्हणणं आहे, या अय्युहन्नास इन्ना खलकनाकुम मिन जकरिन व उन्सा, या इंसानो हमने तुम सबको एक ही पुरुष और एक ही स्त्री से पैदा किया है. एक माँ बाप की औलाद हो तुम, एकाच मायबापाची लेकरं आहात तुम्ही. मग भिन्नता कसली? मग कोणी वरचा आणि कोणी खालचा कसला? मग हा भेदाभेद कसला? कुराणाचं म्हणणं आहे. तुकोबांचं काय म्हणणं आहे? अवघी एकाची चवीण तेथे कैचे भिन्ना भिन्न. एका अभंगात म्हटलंय, भेदाभेद भ्रम अमंगल. बुद्धांचं तेच म्हणणं आहे आणि आधुनिक विज्ञानाचंही तेच म्हणणं आहे. आता तर आपण इमर्जन्सीमध्ये हिंदू रुग्णाला मुसलमानाचं ब्लड देतो आणि ते चलता नाही जनाब, दौडताय, जीवदान मिळतं, जीवदान. अरे प्रसंगी ब्राह्मण रुग्णाला दलित बांधवाचं ब्लड देतो आणि जीवदान मिळतं, जीवदान.
कुठे गेला भीत, कुठे गेला धर्म?
तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा. इसके ऊपर क्या कहेंगे मराठी में?
त्याला आपण माणूस म्हणून जन्माला आलो, निदान माणूस म्हणून जन्माला आलोय तर जनावरांसारखं वागू नका. जन्माला आलो माणूस म्हणून, ही मोठी कृपा आहे त्याची.
तर हे डॉक्टर पारनेरकर साहेब आहेत. आपण माणसांची अवलाद आहे, जनावरासारखं वागू नका. माणसं एकमेकाला जोडायचं काम करा, तोडायचं काम करू नका. ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा, असा संदेश त्यांनी दिला आहे. आणि हा संदेश पूर्ण देशातल्या, जगातल्या माणसाने अल्लाची, ईश्वराची भीती बाळगून त्याची जाणीव ठेवून वागावं असा संदेश दिला आहे. तर ते पाहूया येणाऱ्या काळामध्ये मानव समाज कसा राहतो ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.